पुणे शहरातील ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएम पक्षाच्या एकमेव माजी नगरसेविका अश्विनी लांडगे यांनी एमआयएम पक्ष सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत अश्विनी लांडगे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. एमआयएम पक्षाचे विचार आपल्याला पटले नाही, तसेच देशाला सध्या काँग्रेस पक्षाची गरज असल्याचे सांगत आपण महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर यांना पाठिंबा देत असल्याचे अश्विनी लांडगे यांनी सांगितले.
अ, पक्ष सोडून मी काँग्रेसमध्ये आले, ह्याचं एकच कारण आहे की उमेदवार दिलेला आहे, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, लोकशाही आहे, कोणीही उभं राहू शकतं. आपल्याला विचार पटले नाही म्हणून आपण बाहेर निघालो, दुसरं काही. अ, रवी रवींद्र भाऊंचं काम चांगलं आहे आणि जनतेमधला एक कार्यकर्ता म्हणून आहे, त्यांची ओळख चांगलेली आहे आणि जनसंपर्क चांगला आहे. आणि इतर उमेदवार तुम्ही पाहिलेले आहे, जसं बी जे पीचा का उमेदवार उभारलेले आहेत मुलांना, ते मोदींच्या नावावर अ, मतं घ्यायलेले आहेत, त्यांची कार्यकारिणी काही सांगत नाहीत. पण अ, रवींद्र भाऊ असे आहेत की जनसंपर्कामध्ये काम करून आमदारही पहिल्यांदा झाले, आता लगेच लोकसभेला पण उभा आहेत आणि ते जिंकणार आहे, त्यांचं कामही तसंच चांगलं आहे.
धंगेकरांच्या विजयाचा किती आत्मविश्वास वाटतो?
काय म्हणले?
धंगेकरांच्या विजयाचा किती आत्मविश्वास वाटतो?
आम्ही गुलाल उड उधळणार आहे म्हणलं तर विश्वास शंभर टक्के असणार आहे.
त्यांना मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
अ, त्यांना मिळणारा प्रतिसाद अ- अतिशय उत्तम आहे आणि अ, वडगाव शेरी मतदारसंघातून तर जास्त प्रतिसाद मिळत आहे आणि तिथून जास्त त्यांना मतं मिळणार आहे असा आम्हाला तर विश्वास आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.